रायगड जिल्ह्यातील अलिबागमध्ये भाजपचा शेतकरी कामगार पक्षाला धक्का पाहायला मिळतोय. शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार Pandit Patil यांनी भाजपात प्रवेश केलाय. माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आस्वाद पाटील यांचाही भाजपामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. ही दृश्य आपण बघतोय. भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना धक्का दिलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे Pandit Patil त्याचबरोबर आस्वाद पाटील यांनी भाजपात प्रवेश केलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, आगामी निवडणुकांचा विचार केला तर नेमका काय परिणाम या पक्षप्रवेशाचा दिसू शकतो?
ऋषी, अगदी बरोबर आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये काही पक्षप्रवेश होत आहेत. आजचा पक्षप्रवेश अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे भाजपनं अलिबागमध्ये शेकापला धक्का तंत्र दिलेला आहे. जयंत पाटील यांचे बंधू यांचा आज थेट भाजपमध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. त्यासोबत जयंत पाटील यांचे भाचे असतील आस्वाद पाटील यांचा देखील आज भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. येत्या काळात अलिबागमध्ये बऱ्याच राजकीय घडामोडी घडतील असं स्वतः रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. त्यामुळे येत्या काळात आणखी काय राजकीय घडामोडी घडतील, येत्या काळात आणखी काय मोठे राजकीय भूकंप होणार हे बघणं महत्त्वाचं ठरतं.
जी सुशांत, तुम्हाला थोडंसं थांबवते. पक्षप्रवेश केलेल्या सगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येतात, आपण ऐकूया.
कार्यकर्त्यांना विनंती आहे की पाठीमागे कॅमेरे आहेत, कोणी उठू नका.
जयंत पाटलांची प्रतिक्रिया समोर येते. त्यांचं म्हणणं आहे की पंडित शेठ गेल्यामुळे आमच्या पक्षाला काही फरक पडणार नाही. काय प्रत्युत्तर द्याल?
ठीक आहे, Shetkari Kamgar Paksha हा प्रमुख पक्ष आहे आणि जयंत पाटील हे दिग्गज नेते आहेत. पक्षाला असे धक्के बऱ्याच वेळा मिळाले, पण पंडित शेठ हा फुल टाइम काम करणार, राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी बिझनेस सांभाळून राजकारण करत नाही. मी आज गेली 5-6 वर्ष मी सत्तेपासून दूर होतो, तरी पण माझी एवढी लोकप्रियता आहे, ही झाकी आहे. हर पिक्चर बाकी आहे. मी कधीच कोणाला, मी कालच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, Shetkari Kamgar Paksha हा काय संपणारा नाही. आमच्याबरोबर काय पक्षाला मानणारे सगळे लोक नाही आले, पण आमच्या येण्याने जिल्ह्यामध्ये वातावरण बदलेल आणि मला निश्चित खात्री आहे. मी विदाऊट इंजिन माझा डबा चालत होता, आता धारक साहेबाचा डबा आहे, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण यांचं इंजिन आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल. काही पत्रकारांना विचारला पंडित शेठ इथे दिसला पाहिजे, ते पक्ष ठरवेल, लोक ठरवतील. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांना काय पाहिजे हा विचार करायला पाहिजे. आम्ही Shetkari Kamgar Paksha, कैलासवासी दिबा पाटील, दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, मीनाक्षी पाटील हे अंतुले साहेबांच्या विरुद्ध आमची ताकद होती, पण पक्षाने वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या आघाड्या केल्या. त्या आघाडीच्या माध्यमातून जे खासदार झाले त्यांनी रायगड जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना नेस्तनाबूत केले आणि आज आमचे कार्यकर्ते, आज पण आमच्याकडे हजारो कार्यकर्ते आहेत, तुम्हाला येत्या काळात ते दिसेल. मी कुठल्या पक्षावरती टीका टिप्पणी करत नाही, असे प्रसंग येत असतात, पण आम्ही ज्या पक्षामध्ये गेलो त्या पक्षाचं आम्ही निष्ठेने काम करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचं चित्र स्पष्ट होईल. पंडित शेठ, अस्वाद पाटील, सतीश धारप, प्रशांत ठाकूर, धैर्यशील दादा यांची रायगड जिल्ह्यामध्ये काय ताकद आहे आणि रवींद्र चव्हाण यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यातील तमाम लोक जी आमच्याबरोबर गावं होती, जे सत्ताधारी लोक होते ते त्या गावाला विकासापासून वंचित ठेवत होते. आज माझा मॅनिफेस्टो असा आहे की सर्वसामान्य जनतेचा विकास आणि जे रायगड जिल्ह्यामध्ये अपूर्ण प्रकल्प आहे, अलिबाग तालुक्यामध्ये सांबरकुंड धरण असेल, त्याचबरोबर उमटे धरणाचा गाळ असेल, अलिबाग वडखळ रस्ता, छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण असणारं जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानी कारभार होतो, पण आज तो रस्ता 4